Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News twenty four Sahyadri मध्ये तुमचं स्वागत. पाहूयात चित्रपट सृष्टीतील काही रंजक घडामोडी. हम दिल दे चुके सनमच्या आधी मी विक्रमजी बरोबर काम केलंय. माझं त्यांच्याबरोबरचं पहिलं काम म्हणजे प्रदीप कबरे. मी विक्रमजी आणि स्मिता तळवकर मला वाटतं जोडी तुझी माझी मध्ये काम केलं. ही आम्ही मराठी मालिका केली होती तेव्हा माझी आणि विक्रम गोखले यांची पहिल्यांदा भेट झाली होती. मला त्यांच्याबरोबर काम करत असताना खूप भीती वाटत होती, मात्र ते स्ट्रिक्ट नव्हते, पण ते स्ट्रिक्ट असल्याचा आव आणायचे. विक्रम गोखले सारखा माणूस जर सरळ डोळ्यांची पापणी खाली न करता बघतच राहिला, मला कळेनाच मी कुठे बघू, मी नर्वस होते, असं अभिनेत्री स्मिता जयकर म्हणाल्या. त्या एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत बोलल्या होत्या. अभिनेत्री जान्हवी किल्लेकरने नुकतंच सोशल मीडियावर एक खास रील शेअर केली आहे, ज्यामध्ये ती सुपरहिट मराठी चित्रपट सैराटमधील सैराट झालं जी यात लोकप्रिय गाण्यांवर रोमॅन्टिक अंदाज नृत्य करताना दिसत आहे. जान्हवीच्या या रीलच्या चाहत्यांकडून भरपूर प्रतिसाद मिळतो. तिच्या नाजूक अदा आणि मोहक नृत्याने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. रीलमध्ये जान्हवीने साधेपणा, आकर्षक पेहराव केला असून तिच्या हसऱ्या चेहऱ्यावरची सहजता चाहत्यांना विशेष भावली. सैराट झाले जे या गाण्याच्या पार्श्वभूमीवर तिने केलेला डान्स सोशल मीडियावर सध्या चर्चेत आहे. अनेकांनी तिच्या या रीलवर लाईक, कमेंट, शेअरचा वर्षाव केलाय. पंचवीस वर्षापूर्वी एक चित्रपट प्रदर्शित झाला होता, ज्यानं आठ दहा नव्हे तर ब्याण्णव पुरस्कार जिंकले होते. महत्वाची बाब म्हणजे धुवांधार कमाई करून अनेक पुरस्कार आपल्या नावावर करणाऱ्या या ब्लॉकबस्टर सिनेमात लीड ॲक्टर एक स्टार किड होता, ज्यानं या ब्लॉकबस्टर सिनेमातून पदार्पण केलं होतं. या सिनेमाच्या यशानंतर अभिनेत्याला एक दोन नव्हे तर तब्बल तीस हजार प्रपोजल आले होते. पण या अभिनेत्यानं सर्वांच्या प्रपोजलला धुडकावले आणि एका अभिनेत्रीच्या मुलीशी विवाह केला. पण काही वर्षाच्या सुखी संसारानंतर दोघांचा घटस्फोट झाला. दरम्यान सध्या हा सुपरस्टार त्याच्यापेक्षा बारा वर्षांनी लहान असलेल्या एका अभिनेत्रीच्या प्रेमात पडला आहे. धूमधडाका हा एकोणीसशे पंच्याऐंशी साली प्रदर्शित झालेला सिनेमा प्रेक्षकांच्या पसंतीस उतरला होता. महेश कोठारे यांनी या चित्रपटाचं लेखन आणि दिग्दर्शन केलं असून अशोक सराफ आणि लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या अभिनयाने प्रेक्षकांनी मन जिंकली होती. हलक्या फुलक्या विनोदी कथानकामुळे आणि कलाकारांच्या अप्रतिम अभिनयामुळे धूमधडाका हा चित्रपट प्रेक्षकांच्या हृदयात घर करून बसला होता. चित्रपटाची कथा एका श्रीमंत आजीबाई भोवती फिरते, ज्या आपल्या नातीचं लग्न लावण्यासाठी योग्य वर शोधत असतात. त्यासाठी तीन तरुणांची निवड होते, अशोक सराफ, महेश कोठारी आणि लक्ष्मीकांत बेर्डे. प्रत्येक जण आपला प्रभाव पाडण्याचा प्रयत्न करताना जे गमतीदार प्रसंग घडतो त्यामुळे संपूर्ण चित्रपट हास्यविनोदी बनतो. प्रत्येक पात्राची वेगळी शैली, निरागसता आणि रंगतदार संवाद, त्यामुळे प्रेक्षक सतत हसत असतात. ऋषिकेश गुप्ते लिखित दिग्दर्शित जारण या बहुप्रतीक्षित चित्रपटातील एक एक चेहरे समोर आले आहेत. त्यात अमृता सुभाष, अवनी जोशी, राजन भिसे, सीमा देशमुख, विक्रम गायकवाड, किशोर कदम, ज्योती मालशे यांच्या प्रमुख भूमिका आहेत. सोशल मीडियावर झळकलेल्या पोस्टरमध्ये या सगळ्यांच्या चेहऱ्यावर टाचण्या टोचल्याचे दिसतंय. हे जाणून घेण्याची उत्सुकता लागली असतानाच आता आणखीन एक नवीन पोस्टरने प्रेक्षकांचे लक्ष वेधले आहे. जे पोस्टर आहे अनिता दातेंचे. पोस्टर पाहून तिच्या भूमिकेविषयी प्रेक्षकांमध्ये असंख्य प्रश्न निर्माण झाले असून चित्रपटाबद्दलचे कुतूहलही वाढले आहे. अनिता दातेने आजवर अनेक विविधांगी भूमिका साकारल्या होत्या, त्यामुळे ही भूमिकाही तिच्या नेहमीच्या भूमिकेसारखी वेगळी असणार हे नक्कीच. Gossip कल्लामध्ये आपण इथंच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.